अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वीरगाव येथे बेकायदा दारू विक्री राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे महिलांना त्रास होत असून सामाजिक शांतता धोक्यात आली आहे. सदर बेकायदा दारू विक्री बंद करावी अशी मागणी आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी वीरगाव येथील महिलांनी पोलीस स्टेशनला धडक देऊन निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत ठाणेदार सुखदेव बोरखडे यांना निवेदन सुद्धा देण्यात आले. रायगाव तालुक्यातील वीरगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून अवैध देशी दारू खुलेआम विकली जात आहे. या धंद्यांना गावात ऊत आला आहे. अनेक कुटुंबातील कर्ता पुरुष व्यसनाधीन होत असल्याने महिलांना व लहान मुलांना नाहक त्रास होत आहे. तसेच विद्यार्थी व तरुणाई देखील दारूच्या व्यसनाला बळी पडत आहे. या गावात अवैध दारू सहज उपलब्ध होत असल्यामुळे गावातील शांतता भंग होऊन गरीब व मध्यमवर्गीयांचे संसाराचा आर्थिक बजेट विस्कळीत होऊन महिलांना कुटुंबाचा चरितार्थ चालविणे कठीण झाले आहे. वारंवार मागणी करूनही दारूबंदी होत नसल्याने संतप्त झालेल्या गावातील महिलांनी वडकी पोलीस ठाण्यावर धडक दिली व साहेब आमच्या गावातील दारू विक्री बंद करा हो अशी मागणी केली. गावातील अवैध दारू विक्रीला कंटाळून अखेर वीरगाव येथील महिलांनी गावातील दारू अवैध धंदे बंद होण्याकरिता संयमस्फूर्तीने एकत्र येऊन दारूबंदी करण्याचा निश्चय केला व तसे निवेदन त्यांनी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांना दिले. त्यावेळी ठाणेदारांनी गावातील अवैध दारू बंद करण्यासाठी महिलांना आश्वासन दिले. यावेळी निवेदन देताना उपसरपंच कपिल वगारांडे, जित्रुजी कोडापे, प्रतिभा गेडाम, सुगंधा तोडाशे, संगीता कुसंगे, पुष्पा उईके, साधना उईके, सुलोचना सोयाम, शोभा उईके, कमला उईके, रेखा चामलाटे, मनीषा मडावी, वेणुताई जुमनाके, सुनीता कोडापे, चंद्रकला वगारांडे, जया कुसंगे, गीता तोरे, वंदना मेश्राम, सिंधू नेहारे, तारा चामलाटे, निर्मला गोहने, संध्या राऊत, कल्पना कन्नाके, अमित राऊत, रामचंद्र गेडाम, गणेश शेंद्रे, हिम्मत कुसंगे, अरविंद कोडापे उपस्थित होते. आपण वडकी पोलीस स्टेशनला आपण महिला नागरिक मोठ्या संख्येने आले आहात, काय तुमची समस्या काय?
नमस्कार, मी कपिल वगारांडे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिखली वीरगाव. अ, माझ्या गावामध्ये सर्रास अवैध दारू विक्री चालू आहे. जसे खरं गावामध्ये किराणा दुकान असते अशा प्रकारे माझ्या गावात तीन दारूचे दुकान आहे.
अ, एक दुकान तर शाळेला लागून आहे आणि दररोज अ, दारू पिणाऱ्यांची संख्या एवढी वाढलेली आहे की दररोज दहा बारा लोक असे पडून असतात. आमचा गाव या दारूमुळे अतित्रस्त झालेला आहे. आमचा गाव पेसात आहे. पेसा हा कायदा आहे, एकोणीसशे शहाण्णवला संसदेत पारित झालेला. त्या कायद्यानुसार आम्ही ग्राम ग्रामसभेचा ठराव घेतला आणि दारूबंदी असं ठरावात पूर्णपणे ट- ठराव सर्वानुमते मंजूर केला आणि त्या ठरावाअंतर्गत आज आम्ही पोलीस स्टेशनला दारूबंदीचे एक निवेदन दिलं की आमच्या गावची दारू या नाही अशी तर कायद्याअंतर्गत कायद्याला अनुसरून कायदा आणि सुव्यवस्था याचं पालन व्हावं आणि कायद्याची अवहेलना होऊ नये पेसा कायद्याची, या उद्देशानं आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. कमीत कमी आमच्या अ, या पेसा कायद्याची तरी लाज राखावी बा प्रशासनाने, अशी आमची आणि माझी गावकऱ्याच्या वतीनं या शासनाला आणि प्रशासनाला नम्र वि निवेदन आणि विनंती आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.